वाचू आनंदेच्या पुढच्या भागात ज्येष्ठ लेखक रत्नाकर मतकरी यांच्या साहित्याचं अभिवाचन करतील प्रसिद्ध अभिनेत्री सुप्रिया विनोद आणि विक्रम गायकवाड.
त्यांना मला असं वाटतं पहिल्यांदा, म्हणजे बऱ्याचदा आमच्या बोलण्यात यायचं हे की पहिल्यांदा शेवट सुचायचा.
अच्छा.
शेवट सुचल्याशिवाय ते लिहित नसत.
हां. वाह!
असं नाही की लिहित जायचे, बरेच लेखक लिहित जातात आणि त्यातनं कथा घडत जाते.
हां. हो. हो.
त्यांना बरोबर शेवट माहिती असायचा, मग ते सगळी कथा विणतायत.
रामरतन लगबगीने पुंडलिक साहेबांच्या खोलीत गेला. त्यानं उघड्याच असलेल्या दारावर रीत म्हणून थाप मारल्यासारखं केलं आणि तो ओरडतच आत शिरला, साहेब साहेब, हवेलीतल्या फिरोजबाई वारल्या, त्यांना हार्ट अटॅक आला. साहेब ऐकताय ना? श्रवण यंत्राशिवाय मी ठार बहिरा आहे आणि रात्री झोपताना मी श्रवण यंत्र काढून टेबलावर ठेवतो, माहीत नाही का तुला?
प्रसारण सोमवार दिनांक दहा, मंगळवार दिनांक अकरा मार्च रात्री साडेआठ वाजता. पुनःप्रसारण बुधवार दिनांक बारा, गुरुवार दिनांक तेरा मार्च दुपारी साडेतीन वाजता. वाचू आनंदे फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.